धुळे तहसीलदार कार्यालयातील सहाय्यक गौण खनिज अधिकारी श्री नाना यमाजी गौड यांचे गुरुचार्य श्री सुभाष दीक्षित रावसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी अक्कलकोट मंदिर, जमनागिरी रोड, भावसार कॉलनी परिसर या ठिकाणी श्री सुभाष दीक्षित यांच्या 64 वर्ष पूर्ण होऊन 65 वर्ष पदार्पण केल्याने श्री स्वामी अक्कलकोट मंदिरात साध्या पद्धतीने त्यांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन भावी आयुष्य सुखाचे व समृद्ध जावो म्हणून सर्व भक्तांनी शुभेच्छा दिल्यात. तसेच श्री सुभाष दीक्षित रावसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दूध व मसाले भात आणि शिरा सर्व भक्तांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. श्री सुभाष दीक्षित यांनी सर्व भक्तांना आवाहन केले, 10 एप्रिल रोजी श्री स्वामी अक्कलकोट महाराज यांचे प्रकट दिवस असल्याने रोज मंदिरात 100 माळा जप करून 10 एप्रिलपर्यंत 1.25 कोटी जप करावा, असेही भक्तांना श्री सुभाष दीक्षित रावसाहेब यांनी आवाहन केले. यावेळी सो दीपाली नाना गवळी, दीक्षितताई, मीनाताई पाटील आदी महिला तसेच नाना यमाजी गवळी, जगदीश बागुल, पवन खानकरी, बाळकृष्ण कोतकर, ज्ञानेश्वर पाटील, हरिभाऊ आदी भक्त मोठ्या संख्येने श्री स्वामी अक्कलकोट मंदिरात उपस्थित होते.
स्वामींना रोज मस्तक ठेवतोय. बघा, स्वामींना तर आपण काही कुणा बघितलं नाही. जेव्हा स्वामी स्वामी होते तेव्हा कोणी त्यांची जाणीव नाही केली. ज्यांना कळत होतं त्यांनी खूप त्याचा जाणीव करून सेवाही केली आहे. पण कधी कधी असं वाटतंय आपल्या जवळ स्वामींच्या रूपात दीक्षित नाना आहे आणि आपण गुरु असतानाही आपण इकडे तिकडे का गुरु बघतोय असं कधी कधी वाटायला लागतंय की प्रत्येकाच्या मनामध्ये बघा काहीतरी झालं ना, काही का असे ना, आज स्वामींचं नाम घेतो आपण, पण स्वामींचं नाम घेता घेता डोळे जर मिटले ना तर नाना आणि ताईंचा चेहराच पहिले पुढे येतो. म्हणजे स्वामींच्या रूपामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही. आज स्वामींचा जन्मही परत झालेला आहे. फक्त आपल्याला एक कळत नाहीये की स्वामींचा जन्म झाला आहे आणि आपण त्यांना लक्षात नाही आणत आपण की नाही हे स्वामी आहे, हे आपलं मन कुठे ना कुठे खात आहे. पण होतोय, आपण मस्तक होतोय. फक्त एक लक्षात आणा की स्वामी आपल्या जवळच आहे. हे आपण स्वामींना ओळखायला खूप उशीर करतो आहे असं वाटतंय. तर स्वामींच्या कृपेने नाना आज आपल्याला भेटलेले. नानांचा आणि ताईंचा आशीर्वाद आपल्या स्वामी भक्तांवर असेच राहू द्यावे नानांनी ताईंनी, आणि आम्हाला काही सेवा करू द्यावी अशी मी ताईंकडून आणि नानांना अपेक्षा करते. आज वाढदिवसाचा एवढा मोठा सोहळा करायचा होता, खरं तर खूप छान बाहेर टेस्ट टाकायचा होता, जेवणाचा प्रोग्राम करायचा होता, आपल्याला अजून काही बरेचशा काही गोष्टी करायच्या होत्या. पण नानांचं बघा मन किती मोठं की नाही, माझे भक्त आहे, खर्च करू नका, तुम्ही या, प्रेम द्या, काही दिखावा करू नका, काही करू नका. म्हणजे याच्यातही नानांचं किती खूप खूप मोठं प्रेम आहे की माझ्या भक्तांना त्रास नको व्हायला. पण मी नानांना एकच भक्तांतर्फे ही विनंती करेन ताईंना नानांना की हा जो सोहळा आहे, आम्हाला आज तुम्ही स्वामींच्या रूपात दोघंही लाभलेले आहे, तर कृपया करून म्हणजे आम्हाला सोहळा हा साजरा करू द्या. आज आमच्यामध्ये तुम्ही जे आहे स्वामींच्या रूपात, आम्हाला हा स्वामी सोहळा हा साजरा करायची फक्त परवानगी देत जावा. तुम्ही होकार दिला तरी आम्ही खूप आनंदात आहे.
आमची शेवटची पिढी असेल, कारण की आमच्या आई वडिलांना माहितच नव्हतं वाढदिवस काय प्रकार आहे. आताच्या पिढीला एक महिन्याच्या आधीपासून चालतं, माझा वाढदिवस या महिन्यात, माझा वाढदिवस या महिन्यात. आम्हाला वाढदिवस हा माहित होता, पण आता हा तुमच्या लेकरांमुळे आमचा वाढदिवस साजरा व्हायला लागला. नाना आणि मी, आता पवन बोलला की दोन नाण्याच्या दोन बाजू असतात. मी अतिशय सधन घरातली मुलगी. माझे आजोबा वतनदार, खाऊन पिऊन सुखी, खूप लाडाचे. आम्ही चार बहिणी, पण चार बहिणी म्हणजे आमच्या आईचे चार मुलं होते. आमची आई कधीच म्हणाली नाही की ह्या मला चार मुली आहेत. आई म्हणायची माझे चार मुलं आहेत. आणि आईचा माझ्या एकच ध्येय होतं की माझ्या चारही मुली मी मुलांसारख्या घडवेल, आणि आईने तशाच घडवल्या, संस्कारी. आणि चारींना तिने जॉबला लावलं. आणि इकडे अगदी विरुद्ध परिस्थिती, प्रचंड गरिबी. नानांचं जर तुम्ही चरित्र ऐकाल, आता दीपाने तुम्हाला तिच्या ह्याच्यानं तुला जेवढं माहिती दिलं अगदी छान सांगितलं, पण फार कठीण परिस्थिती. आताच्या मुलांनी खरोखर जर नानांचं चरित्र ऐकलं, खरंच चरित्र आहे आणि एक तो इतिहास होणार आहे की मलाच रडू येतं ते जेव्हा सांगतात तेव्हा, की एक मुलगा स्वतःचा भावाने एवढा त्रास दिला, औरंगाबादला शाळा सोडून धुळ्याला येतो, स्टँडवर उतरतो, माहित नाही धमनार कुठल्या बाजूला आहे, पायी पायी धमनारला जातात, कोणी त्यांना शाळेचा दाखला देत नाही. स्वतः आठवत, आपण आधी कुठल्या शाळेत शिकलो होतो, नंदुरबार, नंदुरबार ना, स्वतः पायी गेले वडिलांना न सांगता. तिथे सरांना भेटलं की ती पाचवीची गोष्ट, पाचवीचा विद्यार्थी शाळेत दाखला, शाळेला सांगतो की आमचं घर गळालं, काय त्यांनी ते जे कारण आणि दाखला मिळवतात, स्वतः ऍडमिशन घेतात. आणि ही व्यक्ती कुठे शिकली तर साक्रीच्या रेस्ट हाऊस मध्ये राहिली. रेस्ट हाऊस मध्ये बाहेर झोपायचे नाना बोंट्यावरती. सांगायला हे का वाटतं की अशाच व्यक्ती घडू शकतात, अशांचे चरित्र होऊ शकतात, अशांचा इतिहास घडू शकतो. बंगल्यात राहणारे, ऐशावर जाणारे, बाईकवर फिरणारे, हे एवढे एवढे टिंगरे पोरं जेव्हा मोठे बुलेट सारखे बाईक सारखे विधान येतात, आपल्या समोर जोरात येतात, तेव्हा मला आई वडिलांचा राग येतो की शासनाने 18 वर्षी तुम्हाला मर्यादा दिली ना लायसन्ससाठी, तेवढी तर पाळा.
मितभाषी असं म्हणता येईल नानांना, पण त्यांची जी शिकवण आहे त्या प्रत्येक शिकवणीचा अर्थ हा स्वामी त्यांच्या वतीने वजवून घेतात याची मला प्रचिती एकदा नव्हे अनेकदा आलेली आहे. खूप दिवसापासून माझी नानांची भेट नव्हती. आज अचानक एका ठिकाणी आम्ही दोघं जण एका ठिकाणी बसले असताना नानासाहेब अचानक आलेत आणि म्हणजे आज योगच म्हणावा किंवा माझं नशीब म्हणावं, नानासाहेब मला भेटलेत आणि मी नानासाहेबांचा नमस्कार केला. नानासाहेब म्हणे आज काय आहे? गुरुवार, सायंकाळी आरती किती वाजता असते? 4:30ला. ठीक आहे, मला तू हवा आहेस. मला इथं आल्यानंतर कळलं की आज नानासाहेबांचा वाढदिवस आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो, माझा परिवारही स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि आपण इथं जो भक्ती परिवार बसलेला आहे हा खरंच भाग्यवान आहे की स्वामींच्या रूपाने कुठेतरी एक व्यक्ती अशी असते की जी स्वामी समोर येत नाही पण ती त्या रूपाने आपल्याकडून सर्वस्व करून घेते. ती व्यक्ती म्हणजे श्री नानासाहेब. नानासाहेबांचं जे आतापर्यंतचं आयुष्य आहे हा प्रवास सगळ्यांना माहिती आहे. मला जेव्हा जेव्हा माझं नानासाहेबांशी संपर्क आला, जेव्हा जेव्हा मी नानासाहेबांच्या सानिध्यात आलो, काहीतरी मिळवलं, काहीतरी घेतलं आणि काहीतरी पावलं मला. मी असे अनेक उदाहरण आहेत की ज्याच्याने मी धन्य झालो आणि कृतज्ञता व्यक्त करणं योग्य नाही, पण मी परत एकच सांगेल की स्वामींचे एक वाक्य आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तसंच स्वामींच्या रूपात आपल्याकडे आपल्याला लाभलेले सदैव श्री नानासाहेब दीक्षित हे जे वाक्य भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी, हे सर्वांसाठी नानांनी लागू केलेलं आहे. नानांना
काही नसताना विनाकारण आपण दुःखी होतो आणि कष्टी होतो. त्यामुळे काय होतं, आपली प्रगती मोठ्या प्रमाणावर खुंटत जाते. वास्तविक त्या दुःखाला काही मूळ असं कारण नसतंच, पण कोण जाणे, जसं नाही का एखादा आपण म्हणतो ना की सहज एखाद्याला विचारला, मी सहज एक उदाहरण ऐकलं की आज मी सहज एक कीर्तन चालू होताना बघितलं की सहज पत्नी सांगते पतीला की आजची पुरणपोळी कशी झाली, तो काय म्हणतो, छान झाली. नाही नाही नाही, छान नाही, कशी झाली, पुन्हा पुन्हा विचारते. कौतुक असं अपेक्षा असते माणसाला. आणि तो सांगतो, नाही मग अजून एक खान मला सांगा की पुरणपोळी कशी झाली. म्हणजे माणसाचं बघा कौतुक प्रिय प्रत्येकाला कसं असतं, तुम्ही चांगलं गुणगान गा, चांगली स्तुती गा, एकमेकावर प्रेम करा. याचा अर्थ काय की अलीकडे आपल्या कुटुंबामध्ये बघा, पूर्वी जे भाऊ बहीण घरातलं जे प्रेम होतं ते आज आहे का? नाही. याचं कारण फक्त स्वार्थ झालेला आहे. आणि परिस्थिती, एका भावाची परिस्थिती कुठे आहे तर दुसऱ्या भावाची परिस्थिती कुठे आहे, याच्यामुळे काय झालेलं आहे, मतभेद झालेत, मनभेद झालेत आणि म्हणून एकत्र राहणं दुरापार झालेलं आहे.
मी शॉर्टकट येतो, वेळ खूप झालेला आहे. हे बघा, लक्षात घ्या. मी एकच सांगेन, आपला परिवार सुखी ठेवायचा असेल, आपल्याला सगळं समाजामध्ये चैतन्य निर्माण करायचं असेल तर एकमेकाशी संवाद साधत चला, एकमेकाशी निस्वार्थपणे. आणि मी एक सांगतो, लक्षात घ्या, प्रत्येकात एक भगवंताचा अंश आहे. मी नेहमी सांगत आहे, प्रत्येकात आपण सर्व भगवंताची लेकर आहे. कोणी मोठा नाही आणि कोणी लहान नाही. तो भेदभाव आपण करून टाकलेला आहे की नाही हा मोठा आहे तो लहान आहे, अजिबात नाही. तुम्हाला वाटतं की नाना काहीतरी शिकलेले आहेत काहीतरी, नाही. मला असं वाटतं की कोणीच नाही, आपण एकदम समान आहोत आपण, आणि त्याच्यात मजा असते. तुम्ही जर इतरांपेक्षा वेगळे राहू लागले, वेगळे बोलू लागले ना, तुम्हाला स्वतःच वेगळं स्टेटस मेंटेन करावं लागतं. आणि मी ते या आयुष्यभर कधी केलेलं नाही. मला खूप आनंद वाटतो, मी कुणाकडे सहज जातो. आणि मी जर सुरुवातीपासून माझे जर वेगळंच हे काही केलं असतं ना तर त्याला काही मजा आली नसते. म्हणून सांगतो, जीवनामध्ये सगळ्यांशी प्रेमाने राहा. माझ्या जीवनाबद्दल खूप सांगितलं, आता तुम्ही तुमच्या तुमच्या याच्यात आलं, पण माझं एकच होतं, ध्येय होतं, माझ्या मुखात श्री स्वामी समर्थ ते नाम होतं. त्या नामामुळे एवढं मोठं संकट आलं, एवढं नियोजन आलं. मी तुम्हाला सांगतो ना की एखाद्या माणसाचं हसणं सुद्धा, तो नेहमी हसला असला किंवा नेहमी खुश असला तर काही लोकांना ते बघवलं जात नाही.